माझ्याकडे नको.
राधा दीदी चल बरं, आपल्याला जायचं त्याच्या घरी.
माझ्याकडे नको.
चला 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 चला.
माझ्याकडे नको.
नाही नाही, चला चला चला.
माझ्याकडे नको.
या ना रे, या. चला चला चला.
नको.
हॅलो नमस्कार, मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर कालच्या व्हिडिओत तुम्ही पाहिलंच की मी किचनची साफसफाई केली, हे म्हणजे सुरुवात केली साफसफाईला आणि हे एवढं आवरून घेतलं. आता खालचं आवरायचं आहे. आज आहे सोमवार. त्या अगोदर आवरायच्या अगोदर सांगते की आज आहे सोमवार. तर अजून मला काही आहोंनी बेलाचे पानं वगैरे नाही आणून दिली म्हणून मला पूजा पण करता नाही येते. रेग्युलर पूजा झालेली आहे घरातली, पण जी सोमवारची पूजा आहे ती मांडायची राहिलेली आहे. आणि जे कालचं इथलं राहिलं होतं ना ते मी खालीच ठेवलेलं आहे, ते नाही वरती ठेवलं अजून, कारण इथलं परत अजून बाकीचं आवरायचं राहिलं आहे. तर म्हटलं आज हे सगळं सेक्शन आवरून घ्यावं एवढं, आणि मग उद्या परत खिडकीच्या पलीकडचं सगळं असं आवरायचं माझं चालू आहे. तर चला स्टे ट्यून, बघू आता पुढं काय काय होते, कसं कसं करते. तर आज हे आवरून घेते. बाकीचा किराणा पण तसाच गोण्यांमध्ये पुढं अजून पडलेला आहे, तो पण भरायचा आहे. म्हणजे ह्या क्लीन झाल्याशिवाय भरताच येणार नाही, कारण स्पाइस रॅकमधलं काही आहे, काही इकडचं आहे, काही तिकडचं आहे, काही तिकडचं आहे, असं काही आहे. छोट्या छोट्या बरण्या आहेत माझ्या इथल्या, ह्यातलं काही आहे. तर चला, दूध पण आलेलं आहे, दूध आत्ता तापून ठेवलं. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पाहत राहा. मी आज हेअर वॉश केलेला आहे, आज सोमवार आहे ना, उपवास आहे म्हणून. आणि आता सुकत आलेले आहेत केस. हेअर वॉश केल्यावर ना थोडंसं असंच बांधत असते, म्हणजे ते सुकतात लवकर केस. तर चला आता व्हिडिओ कंटिन्यू करा. काय
elephant.
Elephant आहे का तो?
या.
ते जय बाप्पाचं गजलक्ष्मी आहे, ठेव, हात नको लावू त्याला, हात नाही लावायचा. एलिफंट नाही येतो तो. ग्लास कोणी पाडला तिथं पाण्याचा?
भेटेल.
उचल, उचलून किचन मध्ये ठेवून ये.
बबी जाऊ का?
का का कोणा काय बोलल्या?
काय?
कोणा काय बोलल्या?
नीट सांग काय आणायचं?
काय कोणा काय बोलल्या?
कॅडबरी आणू, कोण आणू अजून?
कोण नाही, खाऊ आणा, कॅडबरी आणा.
कॅडबरी आणा, खाऊ आणा, अजून?
असं बोलते का ना?
बदाम शेक आणायचं अजून?
अजून अजून कोणा
चॉकी.
कोणा?
जा ते ग्लास ठेवून ये आधी किचनवर.
Elephant.
नाही हात लावायचा एलिफंटला, ते जय बाप्पाचे एलिफंट आहेत. ठेव,
या त्याला elephant मारतो पाडतो.
मारतो ना एलिफंट, ठेव.
या इली पाला.
सकाळी मी देवपूजा करायला बसले तेव्हा मग मी खालीच बसत असते. त्यांचं सगळं शृंगार म्हणजे गंध वगैरे लावून घेत असते, त्यासाठी मी ते सगळं खालूनच करत असते. आणि मी ते करत होते ना तेव्हाच पिल्लू आला आणि त्या <laughs> गजलक्ष्मीसोबत एलिफंट एलिफंट म्हणून खेळत होता. त्याला एवढं काही माहीत नाही म्हणजे काय असतं, त्याला एलिफंट माहीत आहे ना, तर त्याला वाटतं एलिफंटच येतो. त्याच्यामुळे तो कायम देवघरातसुद्धा लांबून, देवघरात ठेवल्यानंतर तो हात लावत नाही, देवघरातसुद्धा ते लांबून एलिफंट एलिफंट म्हणतो. त्यानंतर अहोंनी मला हे पण आणून दिले होते, फुलं वगैरे, बेलाचे पानं. तर मग मी साईडला जी पूजा दिसते ना तर ती पूजा पण मांडून घेतली. महादेवाची अभिषेक वगैरे सगळं करून घेतलं होतं आणि बेलाची पानं पण वाहून दिलते. आणि मग फुलं आणले होते ना तर ते पण सगळ्या देवांना वाहून दिलते. आणि हे जे निशिगंधाचे फुलं आहेत ना, दिवसभर याचा वास इतका सुंदर येत होता ना घरात, तर खरंच मी याआधी नव्हते आणले निशिगंधाचे कधी फुलं, पण ह्या दिवशी आणले होते, पण खूप सुंदर वास येत होता दिवसभर घरात. आणि दुसऱ्या दिवशी मी जेव्हा ती पूजा उचलत होते ना तेव्हासुद्धा खूप वास येत होता फुलांचा. तर वासाचे फुलं आणले ना त्याचा हा फायदा असतो, त्याचा छान वास राहतो दिवसभर घरात. आणि आता इथं ना सगळ्यांना वाहून झालेत आणि तरी थोडेफार फुलं बाकी होते, तर मग मी परत महादेवांनाच वाहिले, कारण व्हाईट कलर महादेवांचा फेवरेट आहे. तर मग तिथं वाहून दिले मी ते सगळे, तर छान वाटत होतं. आणि अशा पद्धतीची आजची माझी पूजा झाली. पूजा सकाळीच झाली होती, पण फुलं नंतर मी वाहिले सगळ्या देवांना आणि फुलं वाहिल्यानंतर खूप छान वाटत होतं घरात.
तर पाहू शकताय हे सगळं रिकामं केलंय मी हे एवढं, आणि त्याचा सगळा राडा इकडे, म्हणजे त्यातलं जे काही सामान आहे ना ते इथं ठेवलंय सगळं एका ताटात, आणि इथे बाकीचं जे जास्त जास्त ते पिशव्यांमध्ये भरून ठेवलंय, काही इकडं ठेवलंय इंडक्शनवर, आणि ते मोकळं केलंय सगळं. तर जमलं तर आज मी खिडकी पण करून घेईल, खिडकीमधलं जे काही आहे हे सगळं कप वगैरे, आणि हे करून घेईल. आणि त्याचा ना जो भांडे वगैरे म्हणजे जे बरण्या वगैरे आहेत ना, तर इथे इथं काही ह्याच्यात सिंकमध्ये पण टाकलेत मी मसाल्याचा डबा वगैरे. तर हे पण आता सगळं घासून घेते.
तर दिवाळीनंतर हे साफसफाई नव्हती ना झाली, त्याच्यामुळे भरपूर काही चिकट वगैरे झालं होतं, धूळ बसून बसून, कारण किती दिवस झाले आता 2 महिने होत आले जवळपास. त्याच्यामुळे मग सगळ्याच भांड्यांवर चांगलीच धूळ बसली होती. त्याच्यामुळं मग म्हटलं जाऊ द्या, घ्यावंच आता आवरून. आणि मुहूर्त लागतच नाही, असे काहीतरी कारणं असेल ना तरच मुहूर्त लागतात. आता संक्रांत आली आहे, त्यानंतर मला सुवासनी पण घालायचे आहेत, त्यानंतर हळदी कुंकू आहे, त्यामुळे आता एकामागं एक कारणं आहेच आहे. त्यानंतर मग माझं 16 सोमवारचं उद्यापन पण येईल आता, म्हणून मग सगळ्याच ह्याच्यासाठी म्हटलं घर साफच करावं आणि त्यामुळे मग आता साफसफाई चालू आहे. तर अगोदर सगळे स्टीलचे वगैरे भांडे घासून घेतले आणि त्यानंतर हे काचेचे भांडे घासायला घेतले, तेलाची बरणी वगैरे ते, आणि त्याला पण खूप जपून घासावं लागतं.
बबी का हसती? कार्टून मध्ये बघते ना हसती काय? आणि कशावर बसला तू? पडला मग गादीवर टेबल ठेवला आणि टेबलवर बसलायस, पडला मग. त्यांची रेस बघून तुला हसू येतंय.
थोडा वेळ मधून मधून पाणी वगैरे प्यायला मी अशी बसायचे, कारण ना माझं आज उपवास होता ना, तर खूप असं पाय गळून गेल्यासारखे पण होत होते, म्हणून मी पाणी भरपूर पिलं दिवसभर. मला माझ्या डोक्यात होतं की मला आज निरंकार करावा पाण्यावरच, म्हणून मग मी नुसतं पाणी पित होते सकाळपासून. आणि नंतर नंतर म्हणजे अगोदर काही वाटलं नाही, नंतर नंतर एनर्जी डाऊन झाली आणि खूप असं पाय वगैरे गळून गेल्यासारखं वाटत होतं आणि खूप असं विकनेससारखं वाटत होतं. त्यामुळे मग नंतर मी आहो घरी आल्यानंतर 4-5 वाजता मग मी दूध आणि अंजीर घेतलं होतं थोडंसं. आणि त्यानंतर आता इथे सगळे जे प्लास्टिकचे आहेत ना ते घासून घेते. तर त्याला पण सुकायला भरपूर वेळ लागला. कालचे लवकर सुकले होते पण आज सुकायला भरपूर वेळ लागला होता भांडे. नंतर आहो आले होते 4-5 वाजता, मग त्यांना पण फ्रूट्स कट करून दिले आणि मला पण विकनेस वाटत होतं, मग मी पण दूध आणि अंजीर घेतलं.
तर चला मी आता एक कप दूध वगैरे घेतलं, थोडंसं अंजीर पण खाल्ले एक दोन, आणि हे झालेले इथं घासून सगळं, काचेचं पण झालं आणि स्टीलचं पण खाली घासून ठेवलेलं आणि हे कालचा किराणा इथं. तर बघू आता थोडा वेळ मी ना रेस्ट करते, कारण ना खूप असं पाय पण दुखल्यासारखे झाले, सकाळपासून उभीच आहे आणि उपवास असला ना थोडंसं असं गळून गेल्यासारखं होतं. तर मी निरंकारच करणार होते आज, म्हणजे पूर्ण काहीच न खाता फक्त पाण्यावर.
पण नाही झालं. <laughs> दूध घेतलं मी. दरवेळेस मी फ्रूट्स वगैरे खात असते की इतकं पण म्हणजे पहिलं करायचे पण आता नाही होत. जसं जसं काय काय म्हणतात ना, कामाचा लोड वगैरे वाढला ना नाही होत. तर मग आता फ्रूट्स वगैरे खात असते कधी मध्ये, कधी वाटलं तर निरंकार करते, कधी फक्त दूध वगैरे चहा वगैरे घेत. आता तर चहा बंदच आहे, वेट लॉस चालू आहे म्हणून. तर आता थोडा वेळ ना मी अर्धा एक तास पडते, नाहीतर मग थोडंसं बसते. तर तोपर्यंत हे पण सुकेल, मग हे लावून देईल. आणि मग जर माझ्याकडे टाईम वगैरे राहिला तर मग हे करेल, नाहीतर मग उद्या सकाळी सकाळीच उठून हे सगळंच करून घेईन. मग फ्रीजवरचं पण आवरायचं, फ्रीजवरती पण बराच राडा झाला आहे. कारण का कसं होतं ना, ते काही आण ठेव काही आण ठेव, कितीही मेंटेन करायचं म्हणलं ना थोडाफार राडा होतोच. तर जर टाईम भेटला तर आज करेन, नाही तर मग उद्या करेन. जसं तुमच्यासोबत पुढे शेअर करेलच. तर चला.
तर थोडासा आराम केला आणि आराम करता करताच एडिटिंग वगैरे पण केली होती मी थोडीशी. आणि त्यानंतर ना संध्याकाळी मस्त अशी दिवाबत्ती केली, सगळीकडे धूप लावलं, अगरबत्ती लावली आणि खूप छान वाटत होतं संध्याकाळी पण दिवे वगैरे लावल्यानंतर सुंदरच वाटतं रोजच. आणि स्वामींचा फोटो तिथं पण दिवा अगरबत्ती लावली. आणि आता ना मला मलिदा वगैरे पण बनवायचा होता आणि त्या अगोदर ना मग हे आवरून घेऊ असं म्हणले म्हणून मग आवरायला घेतलं. तर सगळ्यात अगोदर जो ट्रे आहे ना तो ठेवून दिला. त्यामध्ये मग ते जे माझं कटर पॅड आहे लाकडी तो पण ठेवून दिला. आणि तिथलं सगळं सामान इथं ना फक्त लाकडी काचेच्या अशाच वस्तू ठेवते मी. तर त्याच्यानंतर इथं तेलाची बॉटल ठेवल्यात दोन, एका ह्याच्यात तेल आहे एका ह्याच्यात भरायचं आहे. पण मी मग आता एक पुडा फोडला ना तर मग तो बरोबर दोन ह्याच्यात जातो 1 किलो. आणि आता मग मी परत एक कुठं फोडत बसू म्हणून एक तसंच ठेवला. मग जेव्हा फोडल तेव्हा दोन्हीत जाईल असं. आणि त्यानंतर हे छोटे छोटे काचेच्या बरण्या ठेवल्या, लाकडी खलबत्ता आहे माझ्याकडं ते ठेवला. आणि या बरण्यांमध्ये ना एका ह्याच्यात मीठ असतं, एका ह्याच्यात मॅगी मसाला, एका ह्याच्यात चाट मसाला, एका ह्याच्यात धनेपूड, एका ह्याच्यात जिरेपूड आणि एका ह्याच्यात पिठी साखर वगैरे असं असतं. त्यानंतर ना हे पिकल पॉट पण ठेवलं, त्यामध्ये घरचं लोणचं आहे आणि त्यानंतरचं हे विकतचं लोणचं आहे. आणि मग बाकी अजून 3 बरण्या आहेत. तर त्यांना मधाच्या बरण्या आहेत पण काचेच्या आहेत ना, तर त्यामध्ये मी एका ह्याच्यात जवसाची चटणी, एका ह्याच्यात शेंगदाण्याची चटणी आणि एका ह्याच्यात तूप असतं माझं. आणि जी दुसरी आहे ना छोटीवाली त्यामध्ये ह्याच्या तुपाचंही तेलाचं भांडं असतं आणि छोटी दुसरी काचेची बरणी आहे छोटीवाली, तर त्याच्यात ना विकतच्या तुपचा पाऊच आहे माझ्याकडे, तो ठेवलेला आहे मी. आणि त्यानंतर मग आता ही त्रिकोण जाळी पण मी ठेवून घेतली, त्याच्यावरच्या पण सगळ्या वस्तू तिथं ठेवून घेतल्या. मसाल्याचा डबा, मसाल्याच्या डब्याच्या मागे माझ्याकडे एक लाकडी सॉरी मातीची चूल आहे, प्रॉपर आपली जी चूल असते ना तशीच आहे, मातीची ओरिजिनल आहे ती. जेव्हा मी घराची वास्तुशांती केली होती ना तर तेव्हा त्या गुरुजींनी ते घेऊन आले होते. हे घर आहे ना माझ्या लग्नाच्या अगोदरच बांधलेलं आहे, पण त्याची वास्तुशांती राहिली होती म्हणून मी त्याची वास्तुशांती नंतर करून घेतली. आणि मग त्यानंतर तेव्हा मग त्या गुरुजींनी आणली होती ती चूल आणि मग ती चूल मी तशीच ठेवलेली आहे. आग्नेय कोपरा आहे ना हा, तर त्या आग्नेय कोपऱ्यातच मी ती चूल ठेवत असते, म्हणून मग चांगलं असं आग्नेय कोपऱ्यात चूल ठेवलेली म्हणून मी तिथं ठेवत असते. आणि त्यानंतर मग तिथं हे कडधान्याच्या ज्या बरण्या आहेत ना तर त्या बरण्यासुद्धा मी इथं लावून घेते. तर 6 बरण्या बरोबर बसतात तिथं आणि 6, 5, 6 प्रकार, 6-7 प्रकारचे कडधान्य आहेत माझ्याकडं, पण 6 तिथं बसले आणि मूग वगैरे आहे ते फ्रीजमध्येच ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर मग आता हेच चौकोनी रॅक आहे, स्टीलचंच आहे हे पण, तर हे इथं ठेवलेलं आहे. आणि त्याच्या मागं जो नॉब दिसतोय ना तर ते गॅस पाईपलाईनचा नॉब आहे. आता पाईपलाईन तर आली, आता गॅस त्याच्यामधून कधी येतोय ते माहीत नाही. तर ती पाईपलाईन मग आता सध्या ते तर बंदच आहे, म्हणून मग तिथं मी हे ठेवत असते. आणि त्यानंतर मग तिथल्या पण सगळ्या बरण्या ठेवल्या, 3 प्रकारचे तांदूळ, 3 प्रकारचा रवा, अशा पद्धतीच्या बरण्या भरलेल्या आहेत. कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेअर केलंच की ते कशा पद्धतीचं भरलेलं आहे वगैरे किराणा. आणि जर नसेल पाहिला कालचा व्हिडिओ तर नक्की जाऊन चेक करा, सगळं मी शेअर केलं आहे त्याच्यामध्ये. Full day routine केलं आहे, सोबतच डाएट पण मी कसं करते काय ते पण त्याच्यात शेअर केलं आहे, वर्कआउट कसा काय ते पण केलेलं आहे. तर ज्यांनी कोणी तो व्हिडिओ नसेल पाहिला तर नक्की जाऊन तो पण व्हिडिओ पहा, याच्या मागच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. आणि त्यानंतर ना बाकीचं पण सगळं ठेवायचं होतं, पण त्याच्या अगोदरच आहो आले, ते गेले होते पहाडावरती ह्याच्यासाठी ट्रेकिंग करण्यासाठी. आणि मग माझी खूप धावपळ झाली की मला त्यांच्यासाठी स्वयंपाक करायचं लक्षात होतं, पण मी म्हटलं माझं हे काम लवकर उरकेल, पण ह्याला खूप वेळ गेला आणि मग मला खूप घाई गडबड झाली. मग मी म्हटलं घाईघाई, मग मी लगेच वांगे चिरले, त्यांच्यासाठी वांग्याची भाजी करावं असं ठरवलं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये हे टाकलं, लसूण आणि कढईमध्ये सुद्धा शेंगदाणे भाजायला ठेवले होते. त्यानंतर बाकीचं पण सगळं टाकून घेत होते, आलं वगैरे. तर थोडंसंच आलं टाकलं, त्यानंतर हिरव्या मिरच्या 2-3 टाकल्या आणि त्याच्यानं मी आता एकदम सिंपल आणि झटपट अशी भाजी करणार आहे. तर कोथिंबीर पण थोडीशी टाकून दिली चिरून आणि त्याचा मसाला खूप सुंदर झाला होता आणि टेस्ट पण छान झाली होती. मी नाही खाल्ली पण अहो सांगत होते. आणि इथं साईडला दूध तापायला ठेवलेलं आहे मी. आणि त्यानंतर ना हे मसाला पण आता मी सगळा काढून घेते शेंगदाणे भाजल्यानंतर कोरडा. आणि तो दूध पण तापलं तोपर्यंत. आणि शेंगदाणे भाजले का मी लगेच मिक्सरच्या भांड्यात काढून घेतले, कारण मला घाई गडबड होती, गार होऊन द्यायला वेळच नव्हता. आणि वांग्याची भाजी अशी आहे ना, ती कशा पण पद्धतीने करता येते तर सोडा, पण लवकर पण होती ती भाजी, शिजल्या पण लवकर जाते. मी त्याच्यासाठी ना देठ वगैरे काहीच ठेवले नाही, मी नुसतं मधले वांगे वांगे आहेत ना त्याचं तेच चिरून घेतलेत. आणि आहोंना तसंही डेट आवडत नाहीत. आणि जेव्हा मला खायची, म्हणजे आम्हाला दोघांना खायची असते ना भाजी, तर मग तेव्हा मी देठ टाकत असते, कारण मग मी देठावालं मला घेत असते आणि त्यांना फक्त वांगे वांगे देत असते. पण आज मला नव्हतं खायचं, त्याच्यामुळे मी म्हटलं तसंही वाया जाणार आहे ते शिजून पण, त्यापेक्षा मग ते न शिजवलेलंच बरं आणि देठाला शिजायला वेळ पण लागतो. तर मी इथं कढईमध्ये तेल पण टाकून घेतलं आहे आणि तोपर्यंत मी आता ना मसाला पण काढून घेते. आणि मसाला काढून झाल्यानंतर लगेच मी तो तेलात परतवणार आहे. आणि शेंगदाण्याचा मसाला आहे तो त्यात सगळं टाकलेलं ते तो परतून घेतला ना तेलात तर छान परतला पण जातो आणि याची टेस्ट पण छान लागते. तर आणि लवकर पण होतं ते, म्हणून मी अशा पद्धतीने करून घेते. नाहीतर मला वांग्याची भाजी तर खूप वेगळ्या वेगळ्या पद्धतीने करता येतात, पण आज मला घाई होती म्हणून मी अशी केली. आणि त्यातनं मी आता हळद, लाल तिखट, काळा मसाला थोडासा असं टाकलेला आहे. आणि त्यानंतर मग आता इथं छान परतवलेलं आहे ते. आणि त्यानंतर मग तिथं सगळे वांगे घालते. तर वांगे चिरून पाण्यात ठेवले होते, नाहीतर ते काळे पडतात ना म्हणून. आणि मग ते वांगे पण मी त्यामध्ये घालून घेतले. तर अशा पद्धतीने हे पण आता थोडेसे परतून घेते. तर तेल जे टाकलं होतं थोडंच टाकलं होतं, ॲक्च्युली तूप संपलेलं आहे म्हणून मग तेलाचाच वापर करते. आणि मग ते तेल जास्त टाकलं ना मग म्हणजे डाएट करतायत ना सध्या हो, पण मग नको असं जास्त तेलाच्या भाज्या म्हणून मग नॉर्मल टाकलं होतं. आणि त्यातले त्या शेंगदाणे टाकले ना ते तेवढं तेल पण जिरून गेलं होतं. पण नंतर ते जेव्हा पाणी टाकलं ना तेव्हा बरोबर ते तरीमध्ये वरती येतं. तर आता ना पाणी टाकलं आहे ना, आता हे सगळं छान एकजीव करून चिरून शिजून घेते. त्यात थोडंसं मीठ पण घातलं होतं मी. आणि त्यानंतर एकच भाकरी करायची होती आहोनपुरतीच, तर ती भाकरी पण इथं केली. आणि सध्या बाजरीची भाकरी खातो आहे हिवाळा असल्यामुळे, नाहीतर कधी ज्वारीची कधी बाजरीची अशी पण खात असतो. आणि आता नाचणी पण मी दळून आणलेली आहे, म्हणजे उद्याच्या व्हिडिओत तुम्हाला समजेल की मी नाचणी पण दळून आणली. त्यानंतर मग आता गॅसवरती तव्यावरती भाजली भाकरी आणि गॅसवरती थोडी भाजते. एक साईड छान भाजली गेली होती, पण एक साईडला थोडीशी मला कच्ची वाटत होती म्हणून मी भाजायला ठेवली. आणि आता दोन्ही साईड छान भाजून झाल्या आहेत आणि मी आता ते काढून घेतलं आहे. आणि इथं मस्त भाजी पण शिजलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता की जेवढं थोडंसं तेल टाकलं होतं ना ते पण वरती आलेलं आहे. या ठिकाणी भाकरी झाली आहे, भाजी पण झाली आहे आणि माझा मलिदा पण मी करून घेतला आहे. तर त्यामध्ये मी गूळ पण आता थोडंच घालते आणि तूप पण थोडंच घालते नावापुरतं, कारण डायटिंग चालू आहे त्यामुळे मग तो लाडू बांधला जात नाही, म्हणून मग एका डिशमध्ये मलिद्याचे असे 3 भाग करून ठेवत असते. त्यानंतर मग आता इथं ना मी महादेवाला नैवेद्य पण अर्पण केला ना, हे पण केलं, पाणी पण वाहिलं, हे सॉरी <laughs> पाणी पण अर्पण केलं नैवेद्याबरोबर. आणि त्यानंतर ना तिथं आरतीची तयारी चालू आहे माझी. तर महादेवाला तुपाच्या आरतीपेक्षा कापुराची आरती खूप आवडते, म्हणून ना मग मी जास्त करून कापराचीच आरती करत असते महादेवांना. आणि दर्शन वगैरे घेतलं आणि महादेवाचे जे कथाचं पुस्तक आहे ना त्याच्या शेवटीच आरती आहे. मला काही आरती पूर्ण पाठ नाही म्हणून मग मी पुस्तकात बघूनच आरती म्हणत असते. तसं म्हणजे एखाद दोन शब्द आठवले तर पुढचं सगळं आठवतं, पण ते एखाद दोन शब्दसुद्धा नाही आठवत. तर आता इथं ना आम्ही आरती करून घेतो आहे. पिल्लू पण आहे, पण तो ना नेमकं कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर नाही झाला आहे. आणि अहो शूटिंग काढत आहेत त्याच्यामुळे ते बॅक ऑफ the camera आहेत, त्याच्यामुळे मी एकटीच तुम्हाला दिसत असेल. तर तुम्हाला वाटेल एकटीच आरती करते, तर नाही, आम्ही तिघं पण होतो. आणि त्यानंतर मग ते मी इथं मस्त अशी आरती पण करून घेतली.
जय देव. कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शितिकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्हाळा. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा, जय देव जय देव. तर चला आता उपवास वगैरे सोडलाय, आता मी चालले खाली वॉक करायला. पिल्लू ऑलरेडी खाली गेला आहे त्याच्या काकांबरोबर. आणि जेवढं मी आज विचार केला तेवढं काम नाही झालं आहे, पण ठीक आहे चला. ते काय झालं नेमकं, तर <laughs> पिल्लूला खेळता खेळता थोडं बोटाला लागलं, तर त्याने त्याचाच नाद लावून धरला. तर आता ज्यांना लेकरं आहेत लहान त्यांना आता माहिती आहे की लेकरं असल्यावर जे केलं, जे वेळेत जे ठरवलं ते वेळेत कधीच होत नाही, थोडंफार मागं पुढं होतंच. लेकरं असल्यावर ना कामं तर होत नाहीत, पण टाईमपास जास्त होतो. त्याने मला अर्धा पाऊण तास, जवळपास 1-1.5 तास बसून ठेवलं त्याच्याजवळ, ते लागलं म्हणून. मग त्यानंतर आहो आले, त्यांना पण भूक लागली होती पहाडावरून आल्यानंतर, ट्रेकिंग करून आले. एक तर सकाळी पण आज त्यांनी माझ्यासारखंच काहीच उपवास म्हणजे खाल्लं नव्हतं त्यांनी पण, फ्रूट्सच खाल्ले होते सकाळी. तर मग ती घाई होती स्वयंपाकाची, मग म्हटलं जाऊ दे राहिलेलं निम्मं काय उद्या करता येईल म्हणून मग ते राहू दिलं, जेवढं झालं तेवढं झालं. आता जेवणं झाले सगळ्यांचे, किचन ओटा वगैरे साफ केला, भांडे वगैरे घासून ठेवले. तर चला जाऊ द्या, उद्या जरा जास्त एक्स्ट्रा करीन मी. आणि आता खाली गेला मी जाता जाता त्याला घेईन आणि मग मी वॉक करायला जाईन. तर चला देवांश येतात, चल दादा चला चल इकडे गेट लाव,
गेट लावून गेले, गेट लाव, कुत्रा येतो म्हणलं ना.
इकडं सरळ जायचंय आपल्याला.
मुन्नाची आई.
मग आमचा भाऊ बघा ना बाई, आम्हाला बघा ना किती भाऊ झालाय. सगळ्यांना सांगत ऐ इकडे ये, नको दगडा खेळू, भाऊ दाखव कुठे गेला भाऊ. हो हे बघ इथं भाऊ झालाय ग,
इथं बसायला.
दाखव
इथं नाही, इथं बसा.
बघू दे ना मला.
हा, हात काढ, हात काढ. अयो, कुणी मारलं? हं? सांग बरं थोडं ना, 2 मिनिटं, 2 मिनिटं बस ना. अरे राग कुठं आला तुला?
राग कुठं आला सांग मुन्ना दादाला.
राग दाखव भाऊ, कुठं आला तुला? कुठं आला भाऊ? तुला खरे.
नखऱ्याच आहे ते. बरं मला सांग ना राग कुठं आला.
अय बिटू, राग कुठं आला तुला सांग ना बिटू. जर्किन
अयो शर्ट बघ कसं वर गेलं,
न काढू, आपल्या बाहेर जायचं फिरायला, आता काढू काहीच नको.
ते शर्ट खाली कर, ते ना स्वेटरमुळे वर गेलंय.
त्यानंतर वॉक करता करता मग वॉक करून झाल्यानंतर आम्ही केंद्रात आलो. औदुंबराचं दर्शन घेतलं, प्रदक्षिणा मारल्या आणि स्वामींचं सुद्धा दर्शन घेतलं.
ए मोबाईल पडन, मोबाईल
मांजर केलं, मांजर.
गेलं का?
हा.
चल आता आपल्याला घरी जायचंय.
मम्मी म्हणा तिथं जायचं मला.
घरी जायचं.
मुन्नाच्या घरी जायचं का?
मुन्नाच्या घरी नाही, घरी जायचं घरी.
चला मग.
मला घरी जायचं घरी. तुझं आलेलं आम्ही घरी चाललो.
अयो, तुझा मोबाईल तर आम्ही घरी चालली.
चाललो म्हणलं गे, चालली मी, चाललो म्हणलं.
चाललो म्हणलं का? तू नको येऊ माझ्या घरी.
राधा, चल छकुली, चल. ए छकुली दीदी चल. राधा दीदी चल बरं, आपल्याला जायचं त्याच्या घरी. चला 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 चला. नाही नाही, चला चला चला.
माझ्याकडे
या ना रे, या. चला चला चला.
नको येऊ. नको येऊ माझ्याकडे.
तर असे नखरे असतात पिल्लूचे, लय बडबड करतो एवढ्यात आणि सगळ्यांना त्याचं बोलणं पण खूप आवडतं. तर चला, असाच होता माझा आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.